धारदार शस्त्र घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या इसमास केले जेरबंद. पुसद शहर डीबी पथकाची प्रशंसनीय कामगिरी. पुसद शहरात वाढलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमावर आळा बसावा याकरिता प्रभारी ठाणेदार धीरज बांडे यांनी प्रभावी गस्त पेट्रोलिंग वाढवून कारवाई करण्याचे आदेश पोलीस स्टेशनचे डीबी पथकास सूचना दिल्या. त्याच सूचनेप्रमाणे पुसद शहर डीबी पथक शहरात पेट्रोलिंग करीत असताना डीबी पथकास गोपनीय बातमीदार यांच्याकडून खात्रीलायक खबर मिळाली की एक इसम हातात धारदार शस्त्र घेऊन दहशत निर्माण करीत असून घातपात करण्याच्या उद्देशाने संशयितरित्या पुसद शहरातील अमराई सुभाषवाड पूर प्रतिबंधक बांधाजवळ पुसद येथे फिरत आहे. अशा माहितीवरून घटनेचे गांभीर्य ओळखून डीबी प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख व डीबी स्टाफ पथक यांनी अतिशय कौशल्यपूर्वक सापळा रचून आरोपी मोहम्मद फैज मोहम्मद इक्बाल व 19 वर्ष राहणार अमराई सुभाषवाड पुसद यास ताब्यात घेतले असता त्याच्याजवळ एका पांढऱ्या कापडामध्ये गुंडाळून एक धारदार व टोक असलेली तलवार किंमत 800 रुपयाची मिळून आली. त्यास शस्त्रासह अटक करून त्याच्यावर पोलीस स्टेशन पुसद शहर येथे कलम 4, 25 शस्त्र अधिनियम 1959 प्रमाणे गुन्हा नोंद करून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख डीबी स्टाफ करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी ठाणेदार धीरज बांडे यांच्या सूचनेप्रमाणे डीबी प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख, पोलीस हवालदार प्रफुल्ल इंगोले, पोलीस हवालदार Manoj Kadam, police constable Shuddhodan Bhagat, police constable Akash Babulkar यांनी पार पाडली आहे.